सुसज्ज हॉस्पिटल असावं, वैद्यकीय मदतीसाठी मागणी करतो, काय सांगता?
के के साहेबांच्या पूर्ण महाड, पोलादपूर तालुका, खेड तिकडे सर्व म्हणजे अति दुर्गम भाग आहे. एक गव्हर्नमेंटचं कॉटेज हॉस्पिटल सोडलं तर तिकडे हॉस्पिटल नाही. छोट्या छोट्या कारणासाठी मुंबईपर्यंत जे जे सारख्या रुग्णालय किंवा इतर जी म्युन्सिपलची रुग्णालय तिकडे जावं लागतं आणि तिकडून आणायचं म्हणजे इथे येईपर्यंत रस्त्यामध्ये काय होईल आणि बऱ्याचशा केसेस जातात. आत्ता पण सध्या डेंग्यूचं वगैरे एवढं थैमान आहे, पण सुसज्ज हॉस्पिटल नाही आहे आणि सुसज्ज हॉस्पिटल नसल्यामुळे.
हो, बस का दादा, तुमचा आशीर्वाद पाहिजे.
त्याला तुमच्या.